नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ऐश्वर्याला तर थेट सुमित्राने घरात राहण्याची एक प्रकारे परमिशनच दिलेली असते, तेही नानांच्या विरोधात जात. आता ऐश्वर्या आणि सारंग बेडरूममध्ये बसून बोलत असतात. सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या काळजी करू नका तुम्ही, काही दिवस वातावरण जरा तंग राहील, पण काही दिवसानंतर घरातले सगळेच तुम्हाला ॲक्सेप्ट करतील, तुम्ही मात्र टेन्शन घेणं अजिबात टाळा. त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, अहो सारंग, तुमच्यामुळेच तर आज मी इथे आहे. तुमचं एवढं माझ्यावरचं प्रेम, एवढा विश्वास, त्यामुळेच तर मी अजूनपर्यंत तंग धरून आहे. त्यावर लगेचच सारंगला खूप बरं वाटतं. सारंग स्वतःशी बोलत असतो, खरंच ऐश्वर्या किती चांगले आहेत. आणि लगेचच आता ऐश्वर्याने आपल्या गळ्याभोवती सारंगला गुंडाळलेलं असतं आणि सारंगभोवती गुंडाळलेल्या ऐश्वर्या पाहून सारंग खूपच खुश होतो. सारंगला ऐश्वर्याने जवळ घेतल्यामुळे सारंग चांगलाच आता मदमस्त झालेला असतो. आणि लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, सारंग तुम्ही असेच सदैव माझ्याजवळ राहा, माझ्या बाजूने बोललात ना तर मला खूप बरं वाटतं. त्यावर सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही कधीच चुकीच्या नसता आणि तुमचं नेहमीच बरोबर असतं, म्हणून तर मला तुम्ही खूप आवडता. त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, हो सारंग अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आणि अशातच आपण पाहतोय आता ऐश्वर्याला थेट सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या एक काम करूया का, आपलं थोडंसं मूड फ्रेश होण्यासाठी आपण काही दिवस कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया का, केरळ गोवा वगैरे, तर तुम्ही सांगा तिथे जाऊया. त्यावर मात्र ऐश्वर्या मनातल्या मनात बोलते, अरे माकडा, तुझ्याबरोबर फिरण्यासाठी इथे नाही आले मी, मला सौमीबरोबर फिरायचं आहे, तुझ्याबरोबर फिरण्यात काय रोमॅन्टिक मजा येणार आहे, नको तिथे तुला गळ्याला लावावं लागते मला आणि तुला मिठी मारावी लागते, नाईलाज आहे माझा. त्यावर आता थेट सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या मी तुम्हाला काहीतरी विचारतोय, आपण जायचं का कुठे फिरायला? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, सारंग जायचं ना, आपण गेलंच पाहिजे फिरायला, पण मी काय म्हणते बघा ना घरातली परिस्थिती काय आहे, शर्वरी वंश यांना आपण यावेळेला जपलं पाहिजे ना, त्यांच्या मनाचा विचार केला पाहिजे ना. त्यावर मात्र सारंगला आता ऐश्वर्याचं हे बोलणं खूपच आवडतं. लगेचच आता सारंग स्वतःशी बोलत असतो, वाह म्हणजे ऐश्वर्या घरातल्यांचा पण किती विचार करतात. आणि अशातच आता सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या अगदी बरोबर बोलताय तुम्ही, तुम्ही शर्वरीचा एवढा विचार करताय ते पाहून मला खूप बरं वाटलं. आणि अशातच आता ऐश्वर्या म्हणत असते, सारंग तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आपण नंतर कधीतरी जाऊ. त्यावर लगेचच आता सारंग मनातल्या मनात बोलत असतो, तो दिवस लवकर यावो, तुमच्याबरोबर फिरण्यात जी मजा आहे ती कशातच नाही, असं सारंग स्वतःशी बोलत असतो. इकडे आपण पाहतोय आता थेट ऐश्वर्या आणि सारंग झोपी गेलेले असतात, पण ऐश्वर्याला मात्र झोपच येत नसते. ती स्वतःशी बोलत असते, मला जाऊन ना आता या घरामध्ये थोडंसं वेगळं वातावरण तयार केलं पाहिजे, तेही माझ्या बाजूने.
आणि अशातच ऐश्वर्या थेट झोपी जाते. इकडे आपण पाहतोय ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात. ऋषिकेश म्हणत असतो, जानकी आज पहिल्यांदा आईचा निर्णय मला अजिबात पटलेला नाहीये. घरातले सगळेच ऐश्वर्याच्या विरोधात असतानाही थेट आईने ऐश्वर्याची साथ देत आपल्या सगळ्यांना फाट्यावर मारलंय. त्यावर मात्र जानकी म्हणत असते, ऋषिकेश शांत व्हा, मलाही आईंचा निर्णय पटलेला नाहीये, अगदी नानांनाही नाहीये, पण काय करायचं, आपल्याला आईच्या बाजूने नमतं घ्यावंच लागणार आहे. कसं आहे ना, आईंना आज असं वाटतंय की ऐश्वर्या सध्या चुकीची नाहीये, पण तिचं खरं रूप आपल्याला सगळ्यांसमोर आणलंच पाहिजे, जेणेकरून आईंनाही कळेल की ऐश्वर्या फक्त तिच्या फायद्याचा विचार करते, बाकी कोणाचाही नाही. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, पण जानकी हे कसं करायचं? त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, तुम्ही बघालच, मी काही ना काही नक्कीच करीन. आणि अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. जानकी हॉलमधून किचनमध्ये जात असते. त्याच वेळेला तिने आता ऐश्वर्याला शर्वरीच्या रूममध्ये जाताना पाहिलेलं असतं आणि जानकी स्वतःशी बोलत असते, ही ऐश्वर्या एवढ्या सकाळ सकाळ उठून शर्वरी वंशांच्या रूममध्ये का जाते? नक्कीच काहीतरी गडबड असणार आहे. आता थेट जानकी आपलं सकाळचं काम सोडून थेट ऐश्वर्या त्या रूममध्ये का गेली आहे हे बघण्यासाठी तिचा पाठलाग करते आणि एका कोपऱ्यात जाऊन उभी राहते. इकडे आपण पाहतोय आता शर्वरीच्या बेडरूममध्ये शिरलेल्या ऐश्वर्याला थेट शर्वरी म्हणत असते, काय गं ऐश्वर्या तू इथे? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट ऐश्वर्या म्हणत असते, अगं शर्वरी वंश तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्या बाजूने. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला कसलंही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. या घरात तुम्हाला कोणीही साथ देत नसेल तरी मी मात्र तुमच्या बाजूने आहे. लक्षात ठेवा, तुमची सासू तुम्हाला कितीही त्रास देत असेल तर तिला कसं फाट्यावर मारायचं याचं तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवू शकते. आणि अशा प्रकारे आता ऐश्वर्या शर्वरीचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते आणि शर्वरीला आपल्या बाजूने टर्न करण्याचा प्रयत्न करत असते. शर्वरीही आता जणू ऐश्वर्याच्या बातोंमध्ये गुंडाळलेली असते, त्यामुळे आता शर्वरीच्या डोक्यावर विपरीत परिणाम होणार हे लांबून जानकीने ओळखलेलं असतं आणि लगेचच आता जानकी स्वतःशी बोलत असते, या ऐश्वर्याचं खरं रूप आईंसमोर आणलंच पाहिजे. आणि असंच आपण पाहतोय आता थेट शर्वरीचे कान भरत असताना जानकीने सुमित्राला तिथे आणून आता सगळं काही लाईव्ह दाखवलेलं असतं. आणि अशातच आता जानकीला सौमित्र सुन सुमित्रा म्हणत असते, अगं जानकी खरंच आज तर तू माझे डोळे उघडलेस. आज जर तू मला इथे आणलं नसतंस तर मला कळलंच नसतं की ही जी लबाड लांडगी आहे ऐश्वर्या, हिचं खरं रूप हे आहे म्हणून. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता जानकी म्हणत असते, आई थांबा, अजूनही तुम्ही हिचं खरं रूप पाहिलेलं नाहीये. ही एक नंबरची पाताळयंत्री बाई आहे. हिच्या बाबतीतलं खरं जाणून घ्यायचं असेल ना तर आत्ता कोणाला काही बोलू नका, कारण हिचं खरं सत्य अजूनही तुमच्यासमोर यायचं आहे. त्यावर लगेचच आता सुमित्रा म्हणत असते, म्हणजे?
त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, तुम्हाला एक सांगू का, कोर्टामध्ये असं या ऐश्वर्याने म्हटलं ना की नानांना किडनॅप मी नाही तर संपतने केलं आहे, तेही सयाजीराव यांच्या सांगण्यावरून. पण खरं सांगू का, संपतने किडनॅप केलं होतं, पण ते फक्त आणि फक्त ऐश्वर्याच्या सांगण्यावरून. आपल्या घरात येता यावं, आपल्या घरातल्या लोकांना ऐश्वर्यावर विश्वास बसावा म्हणून तिने कोर्टात मुद्दाम सयाजीरावांना अडकवलं आहे आणि हेही तिच्या बापाला पक्क माहिती आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ऐश्वर्याची सासू म्हणजेच जानकीची सासू सुमित्रा म्हणत असते, काळजी करू नकोस जानकी, आता मात्र या ऐश्वर्याला तिचे असे दिवस दाखवते ना की तिने याआधी कधी पाहिले नसतील. त्यावर लगेचच जानकी म्हणत असते, हेच तर आई मी तुम्हाला काल सांगत होते, पण तुम्हाला मात्र या ऐश्वर्यावर नको तेवढा विश्वास जडला होता. आणि अशातच आता थेट सुमित्राने एक भला मोठा दांडका उचलून आणलेला असतो आणि तो दांडका घेऊन ती आता हॉलमध्ये उभी असते. त्यावर लगेचच नाना येतात, ते म्हणत असतात, काय गं सुमित्रा, कोणाशी लढाई करायला चाललीस तू? त्यावर लगेचच आता सुमित्रा म्हणत असते, आता बघालच तुम्ही, काल सगळे तुम्ही माझ्या विरोधात होतात, पण आज मी तुमच्या बरोबर आहे, काळजी करू नका, मला कळून चुकलं आहे त्या ऐश्वर्याचं खरं रूप काय आहे. आणि लगेचच आता थेट शर्वरीच्या बेडरूममधून बाहेर आलेल्या ऐश्वर्याला आता दणकन सुमित्राने त्या दांडक्याने फटके देत एक मार्गे तिची धुलाई करायला सुरुवात केलेली असते. आता चांगलीच धुलाई करत असताना सारंग ऐश्वर्याचा आवाज ऐकून धावत येतो. तो म्हणत असतो, आई काय करतेस तू, हे येड लागले का तुला, तू ऐश्वर्यांना का मारत आहेस? आता मात्र सारंग प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये करतो हे सुमित्राला आवडलेलं नसतं. सुमित्राने तोच दांडका आता सारंगच्या पाठीत घालून त्याला दोन तीन फटके देऊन त्यालाही लोळवलेलं असतं. अशातच आता सुमित्रा म्हणत असते, या ऐश्वर्याचं खरं रूप माझ्यासमोर आलं आहे. आणि लगेचच आपण पाहतोय जानकी ही तो दांडका घेते आणि ऐश्वर्याला फटकवते. त्यानंतर आता सुमित्रा आणि जानकी मिळून ऐश्वर्याला घरातून हाकलून देतात. त्यावर लगेचच सारंगही दांडका घेतो आणि ऐश्वर्याला धोपटतो आणि घरातनं बाहेर हाकलतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.